नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण बनवल्यानंतर थोडा तरी भात आपल्याकडे शिल्लक राहतो, तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भाताची रेसिपी बनवत आहोत. शिल्लक राहिलेला भात आपण कांद्याची फोडणी देऊन खातो किंवा गरम करून खातो, पण ते सुद्धा नेहमी नेहमी खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आज आपण असं शिल्लक राहिलेल्या भाताची मस्त अशी रेसिपी बनवत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी उरलेला भात घेतला आहे. भात रात्रीचा किंवा दुपारचा केव्हाही बनवलेला असेल तरी चालेल. त्यामध्ये मी मीडियम साईजचे 2 बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. यामध्ये मी 1 चमचा दही टाकला आहे. दही नसेल तर अर्ध लिंबू पिळलं तरी चालेल. याच्यामुळे आपल्या रेसिपीला खूप छान चव येते. 2 मिरच्यांचे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत आणि 1 कांदा बारीक कापून टाकला आहे. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि यामध्ये आपण अगदी मोजके मसाले वापरून ही रेसिपी बनवणार आहोत. 1 चमचा मी धनेपूड टाकून घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकायचा आहे, कारण आपण हिरवी मिरची देखील वापरलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण भातामध्ये सुद्धा शिजताना मीठ टाकलेलं असतं, त्या अंदाजाने मीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि यामध्ये आता आपण 2 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक किंवा जाडा कोणताही रवा टाकला तरी या रेसिपीला चालू शकतं. जाडा रवा असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. 2 चमचे रवा टाकून आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा नसेल तर 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून हे पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हळद टाकायची विसरले होते, अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे आणि सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तुमचा जर भात खूप मोकळा सडसडीत असेल तर असं आपण पीठ भिजवताना जसं चुरून मळून घेतो तसं आपण हे चुरून मळून हे सर्व एकजीव छान याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर याला 10 ते 12 मिनिटं आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, त्यामध्ये पाव चमचा काळी मिरी पूड आणि चिमटभर मीठ टाकून पाणी टाकून आपण याची पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पद्धतीची पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आणि इथे एका प्लेटमध्ये मी रेडीमेड ज्या शेवया मिळतात त्या शेवया घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने त्या आपण बारीक करून घ्यायच्या आहेत. शेवया नसतील तर ब्रेड क्रम्स तर आपण सर्वच रेसिपीला वापरतो, पण शेवयांमुळे ही रेसिपी कुरकुरीत होते आणि चव देखील वेगळी छान अशी लागते. तर शेवया असतील तर शेवयांचा जरूर वापर करा. हाताला तेल लावून या पिठाची आपण गोळी करून घ्यायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे राऊंड शेप किंवा सिलेंडर शेप देऊन आपण बनवलेल्या स्लरीमध्ये ते बुडवून घ्यायचं आहे फक्त, आणि शेवया बारीक केल्या आहेत त्यामध्ये आपण हे घोळवून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीचा शेप तुम्ही देऊ शकता, लहान मोठे साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आणि आपण जो घोळ बनवला आहे, स्लरी बनवली आहे, त्यामध्ये बुडवून शेवयांमध्ये छान घोळवून घ्यायचं आहे. याला शेवया छान कोट झाल्या म्हणजे रेसिपी खुसखुशीत तर होते, चवीला सुद्धा छान लागते आणि दिसते सुद्धा छान. अशा पद्धतीने मी हे बनवून घेतलेले आहेत. आता सर्व पिठाचे मी बनवून घेते. गॅसवर मी पॅन तापत ठेवला आहे तेल टाकून. आपण शॅलो फ्राय करत आहोत. तुम्हाला जर डीप फ्राय केलेले आवडत असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण शॅलो फ्राय केलेले सुद्धा तितकेच चवीला आणि तितकेच छान होतात, त्यामुळे शॅलो फ्राय करत आहे. एका वेळेला पॅनमध्ये जेवढे बसतील तेवढे आपण हे ठेवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मीडियम गॅसवर आपण हे दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता कडेने थोडेसे तांबूस दिसायला लागले की आपण ते फिरवून घ्यायचे आहेत. खालच्या वरच्या बाजूने छान भाजून घ्यायचे आहेत. या कच्च्या शेवया वापरल्या आहेत त्यामुळे त्या छान तेलामध्ये भाजल्या जातील, रंग छान येईल, तर आपली रेसिपीसुद्धा छान भाजली जाईल. त्यासाठी आपण कच्च्या शेवया वापरलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने फिरवून मस्त क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. चवीला खूप छान लागतात आणि दिसायलाही असे वेगळे दिसतात, मुलांनासुद्धा आवडतील. शिवाय कमी तेलात तयार होतात. टिश्यू पेपरवर मी काढून घेते, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. अशा पद्धतीने आपण उरलेली दुसरी बॅचसुद्धा मी त्याच तेलामध्ये भाजून घेते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे, जो फ्री आहे तो तुम्ही जरूर करू शकता.
शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा आपला नाश्ता तयार झाला आहे. जरूर एकदा करून बघा. घरच्या साहित्यातून, ते सुद्धा मोजक्या साहित्यातून मोजके मसाले वापरून आपण ही रेसिपी बनवलेली आहे. कधीतरी संध्याकाळचं किंवा सकाळचं नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न असतो, तेव्हा भात तर आपल्याकडे हमखास शिल्लक राहिलेलाच असतो, त्यातून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. शिवाय याला चटणीची सुद्धा गरज नाही, कारण आपण यामध्ये मसाले वापरलेले आहेत. तर वरून अशी खुसखुशीत, आतून मऊसूद अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. टेस्टी होते, कमी तेलात होते आणि अगदी सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर जरूर करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.